VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Shinde गटाचे कृपाल तुमाने यांचे समर्थक
जय महाराष्ट्र सर्वांना.
शुभम भाऊ, अंबे भारती नावाच्या नोएडा उत्तर प्रदेशातील एका डिजिटल मीडियाला रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांनी एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीतून त्यांनी संजय राऊत जे खासदार आहे शिवसेना उबाठा गटाचे, त्यांच्यावर त्यांनी खरमरीत टीका केली.
शुभम नवले युवा सेनाचे जे महाराष्ट्र प्रदेशाचे नेते आहेत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ती काय म्हणाले ऐकूया.
त्याला उत्तर म्हणून काल देवेंद्र गोडबोले जे आहेत उबाठा नागपूर जिल्हा प्रमुख, त्यांनी तुमाने साहेबांचं तोंड काळे करून त्यांना रस्त्यात जिथे भेटते तिथे तुडवण्याची त्यांनी म्हणजे त्यांनी एक इशारा दिलेला आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी शुभम नवले, युवा सेना महाराष्ट्र सचिव. मी सर्वांना इंग्रजी नवीन वर्षांच्या शुभेच्छा देतो व आज मी त्याकरिता ते आपल्याला भेट द्यायला आलो की काल असं माझ्या निदर्शनात आलं की आपल्या रामटेक लोकसभेचे जे खासदार आहेत कृपाल तुमाने साहेब यांच्यावरती शिल्लक सेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत देवेंद्र गोडबोले यांनी जे काही टिप्पणी केली ती योग्य न वाटली मला, म्हणून मी म्हटलं की आपणही काही बोललं पाहिजे, आपलाही काही संवाद झाला पाहिजे, आपणही काही त्यावर उत्तर दिलं पाहिजे. सर्वप्रथम विषय असा होता की प्रभू रामांच्या बद्दल जर कोणी किती मोठा नेता असो, जर तो कोणत्याही प्रकारची टिप्पणी करत आहे तर ती योग्य नाही, त्याच्या विरोध आम्ही करूच. आणि हा तर साहेबांनी एकदम सॉफ्ट विरोध केला, कारण की त्यांचा स्वभाव तसा सॉफ्ट आहे, आम्ही तसा विरोध करत नाही. संजय राऊतला तर मी पण तेच म्हणतो की साहेबांनी जसं म्हटलं की त्याला जर बाळासाहेब आज असते तर दोन कानाखाली मारून पक्षातून काढून दिलं असतं, ही सत्य गोष्ट आहे. आणि जर साहेबांनी जे गोष्ट म्हटली, जर देवेंद्र गोडबोले यांना एवढीच लागली तर त्यांच्यासाठी प्रभू रामांपेक्षा संजय राऊत हा मोठा आहे का? आणि जर तुम्हाला एवढंच काळी काळा पोचण्याची जर तुम्हाला आवड आहे तर तुम्ही जितेंद्र आव्हाड यांनी जेव्हा प्रभू रामांबद्दल बोलले की प्रभू राम हे मांसाहारी होते, तेव्हा तुम्ही त्यांच्या फोटोला का काढू शकत नाही?
आज खासदार साहेब हे आपल्या शांत स्वभावाचे आहे, म्हणून त्यांच्याबद्दल काही बोलायचं आहे कुठे. देवेंद्र गोडबोले यांना मी एवढंच सांगू इच्छितो की ज्या प्रकारे संजय राऊत यांची ख्याती महाराष्ट्रामध्ये पोपट म्हणून झालेली आहे, शिवसेनेचा पोपट महाराष्ट्राचा, त्या प्रकारे तुम्ही नागपूर जिल्ह्याच्या शिवसेनेचे पोपट होऊ नका. ज्या प्रकारे संजय राऊतच्या वक्तव्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातली शिवसेना ही आज गळतीला लागली आहे, आज तुमच्यामुळे मौद्यातली आणि नागपूर ग्रामीणची शिवसेना गळतीला लागेल ही मी तुम्हाला सांगतो.
एक त्यांनी कालच्या एका प्रतिक्रियेमध्ये त्यांनी असं बोललं की खासदार कृपाल तुमाने हे काँग्रेसमध्ये असताना त्यांची लायकी नव्हती नगरसेवक बनायची, तरी सुद्धा शिवसेनेनं तिकीट देऊन त्यांना दोनदा दोनदा खासदार बनवलं.
बरं, देवेंद्र गोडबोले हे सुद्धा काँग्रेसमधनं आले आहे, हे त्यांना सांगायचे मला आवश्यकता नाही, लोकांना सांगायची आवश्यकता नाही.
काय सांगणार?
बघा कोण कुठून आला काय केलं त्याचं नाही, शेवटी व्यक्तीचं कर्तृत्व हेच त्याला सामोर नेत असतं. आज साहेब दोनदा खासदार झाले, एकदा विचार आहे, पहिल्यांदा पडले, शिल्लक मतांनी पडले, आज दोनदा साहेब खासदार झाले, कॅटेगरी मधनं खासदार झाले, आपल्याकडे कॅटेगरी मधनं खासदार झाले साहेब. तर असंच कोणी नेता बनतं का? आपण स्वतः नेता बनण्यासाठी एखाद्या मोठ्या नेत्यावरती आरोप करायचे हे कितपत योग्य आहे? मी देवेंद्र गोडबोलेंना एवढंच सांगतो की तुम्ही माराचीना काळी खोसण्याची गोष्ट सोडूनच द्या. तुम्ही माझ्या एखाद्या छोट्याशा छोट्या मौद्याच्या पदाधिकाऱ्याला तरी हात तरी लावून दाखवा, तुम्हाला तुमची अवकात मी दाखवून देईन. काय आता मी दाखवून देईन. मी तुम्हाला आज इथं तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो त्यांना की नाही का, जर त्यांच्यामध्ये खरंच धमक असेल, बोलून काही अर्थ नाही, जर खरंच धमक असेल तर त्यांनी वेळ सांगावा, टाइम सांगावा, मी तिथे स्वतः जातो. साहेबांचा तर एक वेगळा विषय राहिला, साहेबांचा एक वेगळा विषय राहिला. तुम्ही आमच्या पक्षाच्या साध्या कार्यकर्त्याला तरी हात लावून दाखवा, साध्या कार्यकर्त्याला. तुमची शिल्लक सेना जेवढी पण आहे त्या पूर्ण शिल्लक सेनेच्या पदावर एकट्या देवेंद्र गोडबोलेला नाही म्हणता पूर्ण शिल्लक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना म्हणत तुम्ही की तुमच्यामध्ये जर धमक असेल तर तुम्ही आमच्या साध्या पदाधिकाऱ्याला पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये एखाद्या साध्या शाखा प्रमुखाला तरी हात लावून दाखवा, मग तुम्हाला तुमची अवकात आम्ही दाखवून देऊ. काय?
यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी का इनका कहना है कि नौकर नहीं, नौकरी नहीं करना है, अपना मालक बनना है, जिससे आप दस लोगों को रोजगार दे सके। तो उनके द्वारा ऐसी बहुत सारी योजना चलाई जा रही है जिसमें स्किल डेवलपमेंट चलाया जा रहा है। अभी जैसे विश्वकर्मा है, जैसे भी जो एक समाज होता है हमारा, कोई भी काम है उसको स्किल दी जाती है। उसको स्किल देने के साथ साथ में पाँच सौ रुपये पर डे जब तक ट्रेनिंग ले रहे, पाँच सौ रुपये पर डे पेमेंट मिलेगा आपको, सात दिन, दस दिन, पंद्रह दिन। इसके बाद में आपको पंद्रह हजार रुपये वो इक्विपमेंट खरीदने के लिए जिससे आप काम कर सको, प्लस एक लाख रुपए बिना गारंटी के आपको एक लाख रुपए मिल रहा है लोन, कोई ब्याज नहीं देना है, जैसे नहीं क्या, बिल्कुल कम से कम। यानी हमारा एक उद्देश्य है कि हम आपको नौकर नहीं बनाना चाहते आने वाली पीढ़ी को, ये सबसे यशस्वी भारत बनाना है हमको। इसलिए हम सबको बोलते हैं भैया आप स्किल डेवलपमेंट करिए, आप पढ़िए, समझिए और अपने अंदर स्किल लेके आइए और आप रोजगार देने वाला बनिए, रोजगार लेने वाला नहीं बनिए।
पवन जी और साथ में आप शुभम जी, आप दोनों से मेरा एक सवाल है कि ये क्षेत्र के जो खासदार है सांसद कृपाल तुमाने जी, आ, उनके रामटेक लोकसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाले महादुला कोराडी क्षेत्र में अभी भी जिस तरीके से उनके जनसंपर्क दौरे चाहिए थे, या फिर रोजगार मेळावा हो, चाहे वो आरोग्य कैंप हो, इस प्रकार के कोई कैंप के तरफ या कोई मेळावे की तरफ उनका ध्यान अभी तक क्यों नहीं गया?
जी।
क्या वो साढ़े नौ साल में कमजोर खासदार साबित हो रहे, ऐसा आपको लगता है?
देखिए, जो सांसद का क्षेत्र है आपको शायद पता नहीं होगा या पता होगा, अपने यहाँ पे छह विधानसभा है और एक कोने से दूसरे कोने में जाने तक के दिन चले जाता है। तीन सौ पैंसठ दिन अगर तुम इंटू पांच साल भी कर दोगे ना तो एक गांव में एक दिन नहीं पहुंच सकता आदमी। ठीक है, अब सुनिए, सुनते नहीं है, देखो सुनिए तो सब सुनिए।
महादुला कम से कम सत्तर से अस्सी हजार आबादी है, वहां पर अभी तक के साहब का दौरा नहीं हो पाया।
महादुला कोराडी में सत्तर अस्सी है, यहाँ पे डेढ़ लाख है कामठी में, बाकी जगह पे हिंगना में दो लाख है, ऐसे बहुत जगह पे। सिर्फ महादुला कोराडी नहीं आता। खासदार साहब ये महादुला कोराडी के खासदार नहीं है सिर्फ, वो पूरे लोकसभा के खासदार है। और इससे पहले के खासदारों का आप डेटा निकाल के देखोगे या फिर पूरे पूर्वी विदर्भ के खासदारों का डेटा निकाल के देखोगे तो सबसे ज्यादा संपर्क रखने वाले खासदार है अपने कृपाल तुमाने साहब है। तो कहीं पे आज समझो कि आप खासदार को शादी का इन्विटेशन तो भी दे सकते थे। इसके पहले जो अपने खासदार थे मुकुल वासनिक साहब, उनसे मिलने के लिए भी आपको एक साल का समय लगता था, जब उनको अगर इन्विटेशन भी देना रहा तो। आप खासदार साहब आज संडे, शनिवार और रविवार दोनों ऑफिस में बैठते हैं नागपुर में, लोगों से मिलते हैं, जाते हैं। कोराडी की बात आप कर रहे थे, तीन बार तो खुद मैं कोराडी में लेके आया हूँ साहब को, और एक एक तो स्पेशल विजिट रोजगार के लिए कोराडी प्लांट में खासदार साहब की हुई है स्पेशल।
कामठी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत भरपूर लाभार्थी जो है, उन भरपूर लाभार्थियों को अभी तक के रेती मुहैया नहीं कराई जाए।
बघा तो
पांच ब्रास रेती गवर्नमेंट से देने का जो जी आर है उसका अभी तक के कुछ भी अमल वहां के तहसीलदार प्रशासन नहीं कर रहे। तो इसके बारे में सांसद कृपाल तुमाने आगे कोई भूमिका लेने वाले, कुछ पहल करने वाले?
सौ टक्का इस पे भूमिका लेंगे। और इसके ऊपर मैं आप अभी बताना चाहता हूँ कि ये आपका कुछ मीडिया भी होंगे उस दिन, जिस दिन अपने डी पी टी सी में गाड़ी बांटी गई, अपना स्कॉर्पियो जो ग्यारह स्कॉर्पियो और एक अग्निशामक अपने पारसी में भी दी गई, तो हमारे आमदार आशीष जायसवाल साहब ने इसके ऊपर में संक्षिप्त में पूरी बातें बता चुके हैं। उसके ऊपर में मैं कम बता सकता क्योंकि वो नॉलेजेबल ज्यादा है, उन्होंने पूरी बातें बताई। अभी कैसा है, मैं कुछ बोल दूंगा फिर आप एक दो बातें पकड़ोगे फिर विषय खराब हो जाएगा। इससे अच्छा उनकी बातें बराबर बता दी उन्होंने, मीडिया में पूरी एक्यूरेट बता दी।
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.